श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, 26 डिसेंबर रोजी आहे यंदाची दत्त जयंती. दत्त जयंती जिला आपण दत्तात्रय जयंती असे देखील म्हणतो. आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी, दत्त भक्तांसाठी हा एक मोठा उत्सव म्हणजेच पर्वणीच असते. ब्रह्मा, विष्णू आणि शिव हे त्रिमूर्ती अवतार म्हणजेच भगवान दत्तात्रय. तर बघा, दत्त जयंतीपर्यंत कोणत्याही दिवशी आपल्या इच्छापूर्तीसाठी आपल्याला उंबराच्या पानांचा उपाय करायचा आहे. हा उपाय कसा करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, भगवान दत्तात्रय हे सर्व गुरूंचे गुरु आहे, सर्व ज्ञानांचे हे स्वामी आहे आणि सर्व बुद्धीचे ते उगमस्थान मानले जातात. विविध पंथ आणि परंपरा, विशेषतः दत्त संप्रदाय जिथे दत्त गुरूंचा शिकवणीचा उगम झालेला आहे त्यांचाच त्यांना आधार आहे. ते नाथ संप्रदायाशी सुद्धा संबंधित आहे. तर हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो दत्त जयंतीपर्यंत कधीही करता येईल. दत्त जयंतीच्या दिवशी केला तर उत्तमच, पण त्याआधी तुम्ही कधीही करू शकतात. त्याचबरोबर दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला काय काय सेवा करायच्या आहेत तर दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आणि एक चौरंग घ्यायचा, त्यावर एक कापड अंथरायचं. त्यानंतर दत्त महाराजांची किंवा स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. तसेच दत्त महाराजांचा स्वामींचा फोटो असेल तर स्वच्छ पुसून धूप दीप फुलं अर्पण करून नैवेद्य आपल्याला अर्पण करायचं आहे. यानंतर दत्तगुरूंच्या पूजेमध्ये अवधूत गीतेचा पाठ करावा, ज्यामुळे पितृदोषापासून मुक्ती मिळते असे मानले जाते. त्याचबरोबर पूजेच्या शेवटी दत्तस्तोत्राचे पठण करावे, यामुळे तुमच्या घरामध्ये असलेली सर्व नकारात्मकता नष्ट होते. एवढे हे प्रभावी स्त्रोत आहे. तसेच उपवासाच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून पवित्र स्नान करावे. दत्तात्रयाच्या मूर्तीवर किंवा मग फोटोवर हळद, चंदन आणि सिंदूर मिक्स करून त्याचे लेपन करावे. त्यानंतर विधिवत दत्तात्रय महाराजांची पूजन करायचे आहे, ज्यामध्ये त्यांना गंध, अक्षदा, फुलं, धूप, दीप, नैवेद्य अर्पण करावा. दत्तात्रयांच्या बाळरूपाची पूजा करावी, यांच्या मंत्रांचे पठण करावे. त्यांचा मंत्र कोणता आहे तर दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचे जास्तीत जास्त पठण करावे आणि जीवनमुक्त गीता आणि अवधूत गीतेचा श्लोक वाचावे. उपवासाच्या शेवटी आरती करावी. अशी ही दत्तात्रयांची साधी सेवा दत्त जयंतीच्या दिवशी करायची आहे. यानंतर उंबराच्या झाडाच्या पानांचा उपाय आपल्याला कसा करायचा आहे तर बघा, दत्त जयंती 26 डिसेंबर 2023 रोजी मार्गशीर्ष पौर्णिमेला असते. तर मार्गशीर्ष पौर्णिमा हे पहाटे 5:46 सुरू होणार आहे. ते दुसऱ्या दिवशी 27 डिसेंबर रोजी पहाटे 6 वाजता संपणार आहे.
त्यामुळे दत्त महाराजांचा उपवास जो आहे तो आपल्याला 26 डिसेंबर रोजी पूर्ण दिवस पकडायचा आहे आणि 27 डिसेंबर रोजी हा उपवास आपल्याला सोडायचा आहे. दत्त जयंतीपर्यंत कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकतात. तुमच्या कठीणातील कठीण इच्छेच्या पूर्तीसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर बघा, या उपायासाठी आपल्याला उंबराचं पान लागणार आहे. एकच पान आपल्याला लागणार आहे. तर आपल्याला आपल्या घराच्या जवळपास एखादं उंबराचं झाड असेल तर तिथून तुम्हाला हे पान आणायचं आहे. आणि हे पान आणत असताना आपल्याला व्यवस्थित आणायचं आहे. म्हणजेच काय, तर किडलेलं, फाटलेलं किंवा तुटलेलं हे असं पान आपल्याला आणायचं नाही आहे. छान पान आपल्याला आणायचं आहे. आणि त्यानंतर ते पान आपल्याला घरी आणल्यानंतर स्वच्छ धुवायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आहे. हा उपाय जो आपल्याला करायचा आहे तो देवघरासमोर बसून आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय करण्यापूर्वी तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. तिथे एक दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे, धूप आपल्याला लावून घ्यायचा आहे. आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही म्हशीचं तूप सुद्धा वापरू शकतात. त्यामध्ये तुम्हाला फुलवात किंवा जोडवात घालू शकतात. तर दत्त जयंतीपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही दिवसभरामध्ये करू शकतात. फक्त 12 ते 12:30 ही वेळ सोडून आपल्याला हा उपाय करायचा आहे, कारण ही वेळ जी असते ते दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. आता यानंतर हे पान एका तामणामध्ये आपल्याला घ्यायचं आहे. देठ आपल्याला देवांकडे करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला एका तामणमध्ये हे पान ठेवायचं आहे. आणि त्यानंतर एक चिमूटभर हळद, त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध असं आपल्याला एक मिश्रण तयार करायचं आहे. आणि जेव्हा आपण हे पान तोडून आणणार तेव्हाच आपल्याला उंबराची एक फांदी सुद्धा आणायची आहे. उंबराच्या काडीनेच आपल्याला हे पानावर ते हळदी आणि कच्चं दूध जे आपण मिश्रण केलेलं आहे ते भिजवून आपल्याला यावरती आपली इच्छा लिहायची आहे. तर त्यासाठी आपल्याला एक काडी किंवा उंबराची एक फांदी थोडीशी आणायची आहे. हे फांदीनेच आपल्याला जे हळद आणि कच्चं दूध आपण मिश्रण केलेलं आहे त्याने आपल्याला या पानावरती आपली इच्छा लिहायची आहे. जसं की तुमची इच्छा असेल धन प्राप्तीसाठी तर त्या पानावरती तुम्हाला लिहायचं आहे धन प्राप्ती होऊ दे असं लिहायचं आहे. किंवा मग कर्ज किंवा मग आर्थिक समस्या असेल, संतान प्राप्ती असेल, अशी कुठलीही इच्छा एका शब्दामध्ये तुम्हाला त्या पानावरती लिहायची आहे. यानंतर यावर आपल्याला सेवा सुद्धा करायची आहे. तर हे पान आपल्याला तामणात तसेच ठेवायचं आहे आणि आपल्याला एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची जप करायची आहे आणि एक माळ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राची जप करायची आहे. त्याचबरोबर दत्त महाराजांना तुमची जे काही इच्छा आहे, जे काही मनोकामना आहे ते बोलून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. कारण उंबराच्या झाडाखाली साक्षात दत्त महाराजांचा वास असतो, म्हणून आपल्याला उंबराच्या झाडाच्या पानांवरती हे उपाय करायचा आहे. उंबराच्या झाडाची आपण पूजा केली, दत्त साक्षात दत्तगुरूंची सेवा केल्याचं फळ आपल्याला मिळत असते. म्हणूनच आपल्याला उंबराच्या पानाचा हा उपाय आपल्या इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. यानंतर हे पान स्वामींच्या किंवा दत्त महाराजांच्या डाव्या हाताकडे हे पान आपल्याला ठेवायचं आहे. यानंतर हे पान जे आहे ते तुम्हाला 15 ते 20 मिनिटपर्यंत तिथे ठेवायचं आहे आणि हे पान जे आहे ते तुम्हाला एका लाल कपड्यामध्ये गुंडाळायचं आहे. म्हणजे छोटंसं एक लाल कापड घ्या आणि त्यामध्ये तुम्हाला बांधून एक पोटली तयार करायची आहे. आणि ज्या झाडाचं पान तुम्ही तोडून आणलेलं आहे त्या झाडाजवळ जायचं आहे आणि उंबराच्या झाडाच्या मुळाशी एक खड्डा खोदून ते पान तिथे दाबायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दत्त जयंतीपर्यंत कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकतात. ज्या झाडाचं तुम्ही पान आणलं असेल त्याच झाडाखाली तुम्हाला हे दाबायचं आहे आणि ज्या दिवशी तुम्ही हे पान आणणार त्याच दिवशी तुम्हाला हा उपाय सुद्धा करायचा आहे आणि परत तिथेच तुम्हाला दाबायचं सुद्धा आहे. तर हा उपाय करताना पूर्ण विश्वासाने आणि श्रद्धेने हा उपाय करा. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या इच्छा ज्या आहेत ते नक्कीच पूर्ण होतील. अतिशय प्रभावी उपाय आहे, तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.